नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtra मध्ये आपलं स्वागत. आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या प्रशासकीय इमारतीसमोर आहे. या ठिकाणी नुकतीच माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आणि उपाध्यक्षपदी संगीता बाळासाहेब कोकरे यांची निवड झालेली आहे. साधारणतः तीन वाजता ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. ठरल्याप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष झालेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्या यामध्ये एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आपण या ठिकाणी बघतोय की जवळपास दुपारी एक दीड वाजल्यापासून या ठिकाणी सभासद आणि कार्यकर्ते या ठिकाणी थांबून आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कामाची जुनू चुणूक जी आहे ती पहिल्याच दिवशी निवडीनंतर या ठिकाणी पाहायला मिळाली. त्याचं कारण असं आहे की राज्याच्या उपमुख्यमंत्री पदा पदी विराजमान असलेले अजित पवार माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी सुरुवातीला सभागृहामध्ये कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या स्वागत स्वीकारलं, सत्कार स्वीकारला आणि त्यानंतर या ठिकाणी जे थांबले, दुपारपासून कार्यकर्ते थांबलेले आहेत. मात्र त्यांनी का, काही कार्यकर्ते सत्कार करण्यासाठी थांबलेले आहेत, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी थांब थांबलेले आहेत. या ठिकाणी कारखान्याच्या वतीनं एक स्टेज उभारण्यात आलेलं आहे, त्या ठिकाणी थांबून ते स्वतः मार्गदर्शन करणार आहेत सभासदांना. दुपारी दीड ते दोन वाजल्यापासून कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी थांबलेले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार कारखान्याचे अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी आपल्या कामाची पहिली चुणूक या ठिकाणी दाखवलेली आहे, कारण मेगा मीटिंग कारखान्याच्या सभागृहामध्ये सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार एक खमक्या नेता म्हणून राज्याच्या कारभार करत असताना त्यांची एक ओळख आहे. या कारखान्याच्या अध्यक्षपदी त्यांनी विराजमान झाल्यानंतर त्यांच्या कामाची चुणूक आपल्याला आतापासूनच पाहायला मिळते. आता सात वाजत आलेले आहेत तरी देखील त्यांची संचालक मंडळासोबत, कारखान्याच्या अधिकाऱ्यांसोबत जी मीटिंग चालू आहे ती अजून देखील चालू आहेत. बरेचसे कार्यकर्ते कामामुळं घरच्या कामामुळं निघून गेलेले आहेत. काही कार्यकर्ते तरी देखील पदाधिकारी आणि कार्यकर्ते थांबून आहेत. आपण काही जे कार्यकर्ते आणि सभासद या ठिकाणी थांबलेले आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया. तुम्ही बोलताय? हा बोला, बोला, काय सांगाल तरी बोला, काय उपमुख्यमंत्री अजित पवार यांची या ठिकाणी अध्यक्षपदी निवड झाली त्याबद्दल काय सांगाल?
हा, माळेगाव कारखान्यात सभासद नशिबाने आहे की दादांसारखा चेअरमन माळेगाव कारखान्याला लाभला, त्याबद्दल अभिनंदन दादा.
हा, तुम्ही अजून थांबलाय, दादा अजून आले नाहीत,
हा, दादांचीच वाट बघतोय सत्कारासाठी. तर बरेच लोक वरती गेलेले आहेत, आम्ही खाली थांबलेलो आहे वाट पाहायला.
किती वेळ थांबणार तुम्ही अजून?
हा, काय तर किती वेळ लागेल, तास दोन तास लागले तर थांबणार आहे.
ओके, भेटल्याशिवाय जाणार नाही.
हा, भेटल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
बरं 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 कुठून आलाय तुम्ही?
घाडगेवाडी.
गाडगेवाडी म्हणजे माळेगावचे सभासद आहात तुम्ही.
हा, सभासद आहे.
तुम्ही काय सांगाल साधारणतः?
काय नाही, दादांची गाडी भेट घेण्यासाठी आलोय, गाडगेवाडी जाईल.
हम्म
ते चेअरमन झाल्यामुळे आनंद आहे. ते भेटून त्यांच्या शुभेच्छा द्यायच्या आणि घरी जायचं.
ओके. हा, तुम्ही?
तिकडे जाऊ द्या, सभासद.
महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करण्याची धमक ज्या माणसामध्ये आहे आणि महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प जो माणूस गेल्या आठ नऊ वेळा ज्यांनी सादर केला त्यांच्यामध्ये माळेगाव कारखाना चालवणं फार सोपी गोष्ट आहे. आणि दादांनी प्रचाराच्या दरम्यान जी जी आश्वासनं दिली ती निश्चितपणाने ते पूर्ण करणार आहेत. आणि माळेगाव कारखाना हा राज्यातच नव्हे पण महाराष्ट्रात एक नंबर, देशामध्ये एक नंबरचा भाव अजितदादाच्या नेतृत्वाखाली देईल हे सर्व सभासदांना याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. अशा पद्धतीचं नेतृत्व कारखान्याला लाभलं म्हणजे माळेगाव कारखान्याच्या सतरा हजार सभासदांचं हे नशीब म्हणावं लागेल चांगलं, आणि ते भाग्यवान आहेत की असं नेतृत्व माळेगाव कारखान्याला दादांच्या रूपाने लाभलं, म्हणून सभासद वर्ग हा प्रचंड खुश आणि आनंदात आहे या ठिकाणी.
माझे माझे वडील मोहम्मदभाई प पठाण आणि डी बी जगताप यांनी सायकलवर चालत फिरून कारखाना ओपनिंगसाठी भरपूर प्रयत्न केला. त्याचं हे सा साहेबांनी सुद्धा त्यांचं गुणगान गायलेलं आहे आणि दादा बी गाते, त्याच्यामुळं आम्हाला त्यांचा एक वडिलांचा अभिमान वाटतो. आणि त्याचं रोपटं लावलेलं त्यांनी आज विशाल ह्याच्यात हे झाले आणि त्याला आता दादा पाणी घालणार म्हणल्यानंतर अजून ती मोठा वटवृक्ष तयार होईल आणि महाराष्ट्रात न देशात एक नंबरचा कारखाना आपला दादा करून दाखवतो.
माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीमध्ये भरघोस मताने अजितदादांचं पॅनल लागलं. त्या सब त्या अनुषंगाने ज्या सभा घेतल्या त्या सभेमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी संपूर्ण माळेगाव कारखान्याचा कारभार पारदर्शीपणाने करणार आहे आणि निश्चितपणे जो शब्द देतात ते अजितदादा पाळतात. आणि भाषणामध्ये ते सांगायचे, मी लात मारेन तिथं पाणी काढेल, काही कमी पडून देणार नाही, सगळं मी माळेगाव कारखान्याचा परिसर आणि माळेगाव कारखाना हा चकाचक करणार आहे. आणि प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी मी ह्या वर्षी भाव दिला त्याच्यापेक्षा दुसऱ्या वर्षी चढ्या भावाने भाव देणार, तिसऱ्या वर्षी चढ्या भावाने भाव देणार, चौथ्या वर्षी चढ्या भावाने भाव देणार.
आणि देशात एक नंबर.
असा हा शब्दाला पक्का असणारा माणूस बोलल ते करतो. जे जे जमत नाही माझ्याकडून ते स्पष्टपणे सांगतो, हे काम माझ्याच्याने जमणार नाही स्पष्टपणे. आणि जर काम होत असेल तर लगेच फोन उचलतात आणि निश्चितपणे त्या कामात ते तिथंच तडा लावतात. असा हा अजितदादाच्या रूपाने आपल्या कारखान्याला ज्या वेळेला निवडणुकीचा प्रचार चालू होता त्या निवडणुकीमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं, कारखान्याचा चेअरमन मीच आहे. आणि पाच वर्ष व्हाईस चेअरमन एक वर्षाकरता नियुक्त करणार आहे. आणि ज्या ज्या गटामध्ये जास्त मतदान झालंय तिथला मी स्वीकृत तज्ञ घेणार आहे असं सुद्धा त्यांनी भाषणात सांगितलंय. त्यांच्या प्रत्येक भाषणाचा मी साक्षीदार आहे. आता जास्त बोलणं उचित नाहीये, अगदी वेगळं बोलून काय उपयोग आहे त्याचा. पण असा हा माणूस प्रत्येक वर्षी चढ्या भावानं आपल्याला सभासदांना भाव देणार आहे, हे सभासदांचं निश्चित रूपाने भाग्य आहे. आणि वेळा भरपूर वेळ देणार आहेत कारखान्याला, तसं बनवू नका, वेळेला पक्का आणि निश्चितपणे. हा.
आदरणीय अजितदादा पवार साहेब यांची माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी निवड झाली. त्याचबरोबर व्हाईस चेअरमनपदी संगीताताई कोकरे यांची निवड झाली. त्याबद्दल मी सभासद या नात्याने त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. खरं वास्तविक दादांच्या सारखा माणूस आज माळेगाव कारखान्याला चेअरमन होतोय, कोणत्या अर्थाने की सगळ्या सभासदांना त्या ठिकाणी खूप आनंद झालाय. त्यांच्या कामाची पद्धत जर आपण पाहिली तर जवळजवळ आता तीन वाजता अजितदादा त्या ठिकाणी मिटिंगला गेलेले आहेत आणि आता वाजलेत बरोबर आठ वाजलेत. म्हणजे याच्यावरून अजितदादाने आज आपल्या कामाची पावती कारखान्याच्या या ठिकाणी सगळ्या संचालक बोर्डांना, सभासदांना त्यांनी या मिटिंगमध्ये सगळ्या खात्याची माहिती घेतलेली असेल. आता जे काय खाते आहेत आणि त्या खात्यातल्या काही त्रुटी असतात त्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी विचारल्या असतील आणि तशा पद्धतीचं सोल्युशन काढण्याचं काम माननीय अजितदादांनी या ठिकाणी केलेलं असेल. अतिशय चांगल्या पद्धतीचा कारभार इथून पुढच्या काळामध्ये माळेगाव कारखान्याचा चालेल आणि सर्वसामान्य सभासदाला न्याय मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी परत पुन्हा एकदा दादा चेअरमन झाले, संगीताताई व्हाईस चेअरमन झाले आणि सर्व संचालक मंडळाचं एक सभासद रयत बँकेचा माजी चेअरमन या नात्याने मी त्यांचं हार्दिक अशा प्रकारचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, आपल्या बारामती तालुक्याचे भाग्यविधाते, त्यांची आज माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी निवड झाली. त्याच पद्धतीनं संगीताताई कोकरे यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. त्याबद्दल त्यांचं सर्व सभासदांच्या वतीने मी प्रथमतः हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि आदरणीय दादा एक कामाचा माणूस म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांचा गौरव आहे आणि असा कामाचा माणूस माळेगाव कारखान्याचा चेअरमन झाल्यामुळे सगळ्या सभासदांमध्ये अतिशय आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण आहे. कारण लोकांना माहिती आहे, सभासदांना माहिती आहे की खऱ्या अर्थाने माळेगाव सहकारी साखर कारखाना हा सर्व सभासदांच्या प्रपंचाशी निगडीत असा कारखाना आहे. बावीस साडेबावीस हजार सभासदांचं भवितव्य या कारखान्यावरती अवलंबून असतं. घरातले चार पाच लोक धरले तर लाख ते सव्वा लाख लोक या व्यवसायावरती, साखर कारखान्यावरती अवलंबून असतात. त्यामुळं एक कामाचा माणूस, चांगला माणूस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी चेअरमन झाल्यामुळे खऱ्या अर्थाने आम्हाला सगळ्यांनाच मनापासूनचा या ठिकाणी आनंद होतोय.
आदरणीय दादासारखा माणूस कारखान्याला, आमच्या कारखान्याला चेअरमन म्हणून लाभला, ते म्हणजे त्याच्यामुळं सभासदांच्या आशा आणि अपेक्षा जरा पल्लवित झालेल्या आहेत. ह्याचं कारण असं की दादांनी जो बारामतीचा कायापालट केला तसाच काया कायापालट कारखाना आणि कारखान्याच्या क्षेत्रातला का कार्यक्षेत्रातला होईल अशी आमची अपेक्षा आहे. आणि तो विकास म्हणजे रस्ते, रस्त्याची अशी परिस्थिती आहे की ट्रॅक्टर पुढं आला तर फटफटी त्याकडे जाऊ शकत नाही, इतके रस्ते कोरलेले आहेत, शेतकऱ्यांनीच कोरलेले आहेत ते. तर ते सगळे अतिक्रमण काढून रस्ते होतील असं आम्हाला वाटतंय. आणि त्याच्यामुळे शिक्षणाचं बी चांगल्या पद्धतीने आणखी ह्याच्यापेक्षा चांगली सोय मिळेल आम्हाला. तर आदरणीय दादांचं मी अभिनंदन करतो, त्याच पद्धतीने संगीताचं मी अभिनंदन करतो.
प्रगतशील बागायतदार रामभाऊ तावरे, सांगवी. माझा ऊसाचा मोठा धंदा असतो आणि आमच्या माळेगाव कारखान्यात ऐंशी ते नव्वद टक्के शेतकरी अत्यंत गरीब आहेत. एकर दीड एकर फक्त त्यांची शेती आहे. आणि हे संचालक बोर्डामध्ये काही लोक अतिश्रीमंत कोट्यधीश आहेत आणि ते लोक मोठमोठ्या गाड्या घेऊन कारखान्यावर येतात. कुठल्याही सभासद बारक्याचे संबंध ठेवत नाहीत, कधी प्लॅटवर जात नाहीत, तुझं काय कारण आहे काय विचारत नाहीत, काय नाही अजिबात. ते ते आपल्या रुबाबातमध्ये असतात. तर दादांनी यांना थोडी समज द्यावी आणि प्रत्येकाला सांगावं की बाबा तुम्ही चर्चा करत जा, सगळं करत जा आणि माळेगाव कारखान्याचा कामगाराचा पगार फार आहे, तो जरा कमी करावा. आ, पंचवीस कोटी रुपये वर्षाचा पगार आहे, तर त्याची थोडी बचत करून सभासदांना श- शंभर रुपये जादा मिळतील त्यांना, असं दादांनी व्यवस्था करावी. आणि बाकीचं काय दादांना सांगायची काय जरूर नाही, मी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे.
उत्तमराव तुपे, मुक्काम पोस्ट शिरवली आणि मी एक सर्वसामान्य सभासद आहे. आणि एक एकंदरीत दादांचं ज्या नेतृत्वाखाली हे जे कारखान्याचं चेअरमन पद आलेलं आहे त्यांना, तेव्हा मी त्यांना एवढंच सूचित करेल की ते पाठीमागं जे मा- माणसं कारखान्यात कामाला घेतली जातात ना, ते सर्वसाधारण चेअरमन असेल किंवा डायरेक्टर असेल ना, अगदी उच्चभ्रू आहेत, म्हणजे म- श्रीमंत माणसं आहेत, त्यांच्याच घरातले, त्यांच्याच नातेवाईकातले, ती अं, अगदी चांगलं त्या म्हणजे सभा उच्च म्हणजे अं, स- त्यांचं सभा म- ऊसाचं उत्पन्न जास्त आहे असेच लोकांना घेतलं जातं आणि पुन्हा पुन्हा ते तेच घेतले जातात आणि पुढे हा श्रीमंताची पोरं. आणि सर्वसाधारण तो जर रिटायर झाला की की त्याच्या घरातला घेतला जातो. तेव्हा दादांना मला सांगायचं एवढंच आहे की इथून पुढं ज्या वेळेला आपण कारखान्यामध्ये घेणार आहे तर त्यांची अजिबात मुलं कोणी कारखान्यात घेतलेली नाहीत, अशाच मुलांना अं, तुम्ही प्राधान्य द्यावं आणि ते माणसं घ्यावेत. आणि विशेषतः आता एक आहे की अं, आता मा- महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे आणि ह्या निमित्तानं जे रा- आता कारखान्यामध्ये जे घेतल्या घेणारे आहेत, आता जनरल बॉर्ड आहे, अ, सर्वसाधारण साडे दहा ते साडेपाच पर्यंत त्यांचा टायमिंग असतो. अशा वेळेला जे आहेत ना, तर महिलांची जास्तीत जास्त किंवा ज्या ज्या सभासदांची मुली असतील असतील तर किंवा सुना असतील, त्या सुनाला घ्यायला काही हरकत नाही आणि जास्तीत जास्त मुली मुलींची भरती करावी असं माझं मत आहे.
माळेगाव कारखान्याचे जे मावळते अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट केशवराव जगताप, ज्यांनी माळेगाव कारखान्याचा अध्यक्ष म्हणून काम केलं आणि सहकारातील प्रदीर्घ अनुभव त्यांना आहे. त्या ठिकाणी मीटिंग चाललेली आहे. स्वतः बापू या ठिकाणी थांबून आहेत. त्यांनी अध्यक्षपदाची सूत्र नवनिर्वाचित अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सुपूर्द केलेले आहेत. तर आपण ॲडव्होकेट केशवराव जगताप यांच्याशी संवाद साधूया. बापू नमस्कार. काय सांगाल बापू की निवडणूक प्रक्रिया पार पडली अध्यक्षपदाची, दादा स्वतः अध्यक्ष झालेत, तर दादांच्या कामाची चुणूक लोकांना आता पाहायला मिळाली. अजून देखील मेगा सत्कार स्वीकारल्यानंतर त्यांनी लगेच एक मेगा मीटिंग चालू केलेली आहे संचालकांसोबत, काय सांगाल
यावर असं म्हणे, हा एक दैव दुर्लभ योग आहे. आपण ऐकतो म्हणतो आपण, भगवान देता है तो छप्पर फाडके भी देता है. असं माळेगाव कारखान्याच्या सर्व वीस हजार सभासदांचं एक शेतीच्या उत्पन्नाचं, ऊसाच्या उत्पन्नाचं त्याबद्दल असलेल्या अपेक्षा ही खूप उंचावलेली दादांच्या निवडीवरून दिसून येतं. महाराष्ट्रामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून राज्याचा कारभार सांभाळत असताना प्रत्येक बाबीमध्ये बारकाईनं लक्ष घालून त्यातल्या त्यात बारामतीचा विकास आपण डोळ्यासमोर आणला तर पहाटे पाच पासून रात्री अकरा बारा वाजेपर्यंत काम करणारं नेतृत्व हे दैव दुर्लभ असतं, हे कधी आपल्याला पाहायला मिळत नाही. तरी देखील अथकपणे काम करायचं, परंतु सामान्य माणसाच्या इच्छा आकांक्षाचा पाठपुरावा करून त्यातून त्यांना मदत करायची. वीस हजार शेतकरी कुटुंबाच्या हाकेला दादांनी ओ दिली आणि स्वतः चेअरमनपद स्वीकारायला त्यांनी मान्यता दिली. आणि निवडणुकीच्या काळामध्ये जो शब्द दिला की ठीक आहे, मीच तुमचा चेअरमन व्हायला मला मान्य आहे, त्यांना तसं इतका मोठा कारभार पाहून त्या कारखान्याचं मला चेअरमन करा किंवा केलं पाहिजे असं मनातून असणं वगैरे काही तर साहजिक तर नस नसणारच आहे, नसतंच. तरी देखील सभासदाच्या, शेतकऱ्यांच्या, उत्पादकांच्या हाकेला ओ द्यायची आणि त्यांची इच्छा आहे की तुम्ही इतका इतकं काम करता, थोडासा वेळ आमच्या कारखान्याला द्या, कमीत कमी पंधरा दिवसातून एक वेळ द्या आणि मीटिंग अटेंड करा, आम्हाला मार्गदर्शन करा.
दुसरं एक बापू की जे कारखान्याचे ज्येष्ठ संचालक म्हणून निवडून आले आहेत विरोधी गटातून चंद्रराव अण्णा तावरे, तर त्यांनी ह्या अध्यक्षपदाच्या निवडीवरती हरकत घेतलेली. तर तुम्ही सहकारामध्ये तुम्ही बरीच वर्ष काम केलं, ह्या माळेगाव कारखान्याचे मला वाटतं तुम्ही गेले अनेक वर्ष संचालक होता, आता अध्यक्ष म्हणून काम केलंय. आपण जर आपल्या नेतृत्वाखाली देखील पंधरेमधील एक मोठं सहकार संकुल सुरू आहे, तर एकंदरीत ही जी निवड आहे ती त्यांनी निवडीवरती कारखान्याचे जे ज्येष्ठ संचालक आहेत चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे यांनी आक्षेप घेतलाय, त्यांनी प्रसार माध्यमांना तशी भूमिका त्यांनी मांडली, तर त्याबद्दल आपण काय सांगाल थोडक्यात?
आता सूर्यप्रकाशा इतका आहे की त्यांचा अद्भुत पराभूत झाला पराभव झालेला आहे. आणि पराभवाच्या फटक्यामध्ये माणूस कदाचित भावनेच्या बहा आहारी येऊन व्यवहार सोडून कदाचित बोलू शकतो. तशा प्रकारचा पराभवानं खचल्यामुळे हे त्यांचे बोलणं असावं, त्याला काही अर्थ नाही. जे समोर आहे कारखान्यानं जे दादांच्या नेतृत्वाखाली मागच्या दोन वर्षामध्ये पाच वर्षामध्ये सभासदांना जो कारखान्याचा उच्चांकी महाराष्ट्र उच्चांकी भाव दिला, ज्या प्रथा कधी कारखान्यानं सभासदांनी मागणी करून देखील आतापर्यंत ज्या पूर्ण झाल्या नव्हत्या, वन टाइम पेमेंट असो किंवा खोडकीच्या शंभर रुपये दोनशे रुपये पेमेंट असो, त्यावेळी ह्या नेत्यांनी ज्या आम्हाला सूचना केल्या की जून जुलैची वेळ आहे, अडसायला लागणे असतात, मुलांचा शाळेचा प्रश्न असतो, मग शाळेला फी भरावी लागते, गणवेश घ्यावे लागतात, पुस्तकं घ्यावी लागतात, घरातल्या थोरा वडीलधाऱ्यांचे औषध पाणी करावं लागतंय, शंभर रुपये भागत नाही कारण अडसायला लागणं चाल लागणी चालू असतात, पण त्याकडे लागणीचा विषय असतो, त्यांना तणनाशक मारावं लागतं, खतं घ्यावी लागतात, यासाठी आज दोनशे रुपये तुम्ही द्या, त्यांना दिले पाहिजेत. आणि त्या त्यांच्या मार्गदर्शनातून आपण शंभरचे दोनशे केले, लोक खुश झाले, त्यांना वेळेला पैसा मिळाला आणि वेळेला पैसा मिळाला म्हणून लोकांना कळालं की आपल्या वेळे आपली गरज बघणारा नेता हा येत आहे, एकमेव आहे. आज वीस वर्षामध्ये आपल्याला कधी कोणी या या प्र हा त्याच्या पद्धतीने विचार करून आपल्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत, परंतु दादांच्या नेतृत्वाखाली या कारखान्यानं आपल्या मागण्या पूर्ण केल्या, लोकांच्या चांगल्या भावना आणि दादा एक नेतृत्व लोकांच्या आशा आकांक्षा पूर्ण करणार आहे या अपेक्षेनं त्यांनी प्रचंड मतदान केलं आणि म्हणून दादांच्यावर विश्वास आहे, तो टिकून राहणार आहे आणि चांगला भाव मिळणार, दादा चांगल्या प्रकारे काम करून दाखवणार हा त्यांना विश्वास आहे. तो विश्वास त्यांनी मतदानातून व्यक्त केला, हे खरं आहे.
आताच आपण सर्व का कारखान्याचे जे मा- मावळचे अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट केशवराव जगताप यांच्यासह आपण काही सभासदांशी चर्चा केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची अध्यक्षपदी झालेली निवड, त्यांच्या त्यांनी जी आता मेगा मीटिंग जे चालू आहे संचालकांसोबत, त्या मेगा मीटिंगच्या माध्यमातून आपल्या चा- कामाची चुणूक दाखवलेली आहे. पाहूया उपमुख्यमंत्री अजित पवार या माळेगाव कारखान्याचे नवनिर्वाचित चेअरमन म्हणून कशा पद्धतीने कारभार करतात हे आपल्याला काही दिवसानंतरच समजणार आहे. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती. धन्यवाद.